श्री रुद्रध्यान मराठी शिवसंकल्पना सूतक. जागेपणी दूर जाते, पुष्पती फिरून येते, ज्योतिरूपे तेजाते शिवसंकल्पी हो मन. यज्ञकर्म सहस्रभूत अर्धी निमिले असे, सर्व भूती अंतरंगी शिवसंकल्पनी हो मन. पूर्ण ज्ञानी वास्तुमंत्री पंचभूतांच्या अंतरी वसे, तेज ज्योती पूर्ण यज्ञ शिवसंकल्पी हो मन. अमर हो तिन्ही काळ जाणते मन हे असे, तृप्त होत यज्ञ करते शिवसंकल्पी हो मन. ऋण साम यजुर्मंत्र रथ चक्री अरे स्थिर, पूर्ण चित्ती शक्ती सारी शिवसंकल्पनी हो मन. सारथी आवरे वेग वारुच्छ मन वारू हे, कुशल आवरी वेग वारुच्छ मन वारू हे, कुशल आवरी दोन्ही शिवसंकल्पी हो मन. अजर अमर होती अद्भुत हृदयी मन, सर्वचे असे हो शिवसंकल्पनी हो मन. प्रार्थना तुझ करतो त्रिपु विपुल पर्जन्य देई, सृष्टी सारी सुखी होई शिवसंकल्पनी हो मन. प्रकृती स्तोत्र हे केले स्वामी चरणावरी, आचरिले आदराने शिवसंकल्पनी हो मन.